नमस्कार मंडळीनो, कोकण बीच लाईफ चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज आम्ही डोंगरात इलो एका पानाची भाजी काढू. तर आमका इथं भेटलेली आहे. जास्त करून एका पानाची भाजी रतांब्याच्या झाडाखाली येतात आणि अशी उतरणीच्या भागात येतात. हे बघा, तुम्ही बघू शकता सर, एका जागेवरती 7-8 पानं दिसतात. एका पानाची भाजी कशी ओळखतले तर एकच पान असता, हे बघा, आणि त्याका देठ असता. ही जुन्या टायमापासूनची हे असा, म्हणजे लोक रानातली भाजी करून खातात ती. शक्यतो गावाकडची लोक गुरं सोडली वरती आली की ही भाजी वगैरे घेऊन जातात, कारण मार्केटमध्ये आता पावसाच्या सीझनला तुम्हाला माहिती आहे भाज्या सगळ्या महाग झालेल्या असतात आणि भाज्या भेटत पण नाही. मग गावाकडे अशा अशा भाज्या आहेत ज्या आपण हे करू शकतो, खाऊ शकतो, जे जुने पूर्वजांनी आपल्याला सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये हे एका पानाची भाजी असा, त्याचं पान पान हे बघा, एका फक्त एकच पान येतं म्हणून एका एका पानाची भाजी म्हणतात. आणि जास्त करून असं उताऱ्या त्या भागात घेतात, उतारणी घेतात आणि शक्यतो रतांब्याच्या झाडाखाली म्हणा वगैरे अशी येतात. आमका आता ती भाजी गावली ती आम्ही टॉवेलात बांधून घेऊन जातो. काय झाला, कारण आम्ही सड्यार इलो तर पिशवी बिशवी आणूंक नाही, ऑन the spot बघलो तर दिसली ती काढली. टॉवेल काय आमच्याकडे असतातच, गावात घेतो सड्या बिड्यावर गेलो का काय टॉवेलात घेतली आणि चालला आपला. चला रे बाबा, चला रे, चला मग आता पुढे बघूया खंय गावता का आपणाक. दुसरी थोडी गावली हा, तशी ही पुराची नाही, थोडीशी एका कापून हे केली काय, बारीक करून हे केली काय कमी जातली, शिजली काय. बघा आमका इतकी एका पानाची भाजी गावली. मग आता काढून काढून खडे खडे फिरलो आम्ही रानात. जेव्हा तुम्ही स्पॉट बघताय तर एकदम हवेशीर असा बघा कसं वाटता तो डोंगर बिंगर. मी रोज इले काय बसतोय आपलं गोरवा असून इले काय. आता माझी गोरवा असंच खाली घातलंय, गोरवांका आता घेऊन जाऊ, टायमही झालो हा. चला जाऊया. ओय.